Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरकरांना लोकसभेसाठी परका म्हणजेच इतर ठिकाणी रहिवासी असलेला उमेदवार नको आहे, स्थानिकच उमेदवार हवा अशी बऱ्याच मतदारांची मागणी आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेस आणि भाजपकडून कोणता उमेदवार असेल असा प्रश्न विचारल्यावर अनेकांच्या प्रतिक्रिया काँग्रेसकडून प्रणिती शिंदे अशाच येत आहेत. भाजपकडून आमदार राम सातपुते, माजी खासदार अमर साबळे यांची नावे येत आहेत. भाजप किंवा काँग्रेसने कोणताही उमेदवार द्यावा मात्र तो स्थानिकच असावा असा हट्ट अनेकांच्या प्रतिक्रियेमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे भाजपला सोलापूर लोकसभा निवडणूक एवढी सोपी नाही हे नक्की. पतंजली योग समितीच्या वतीने सोलापुरातील कर्तृत्ववान महिलांचा करण्यात आला महिला दिनानिमित्त सन्मान. काँग्रेसचे 39 उमेदवार जाहीर, भाजपकडून अजूनही दुसऱ्या यादीची प्रतीक्षा. आमदार रोहित पवार यांच्याशी संबंधित बारामती ॲग्रोची 160 एकर जमिनीसह सुमारे 50 कोटी रुपयांची प्रॉपर्टी ईडीकडून जप्त. उजनी धरणाने तळ गाठताच दुबार पंपिंगसाठी मनपाने सुरू केली तयारी. मक्तेदार नेमण्याला उपसमिती बैठकीत दिली मंजुरी. अमित शहांच्या घरी रात्री 1 वाजेपर्यंत बैठक. मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह अजित पवार, फडणवीस उपस्थित. अजितदादांना 3 किंवा 4 तर शिंदेंना 10 ते 12 जागा मिळणार.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin केअरवर 50% सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. 1 ते 10 मार्च 2024 पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क 9890421624 आणि 7829644422. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहां विश्वास ही परंपरा है.
अजित पवार गटाला अवघ्या 4 जागा. महायुतीच्या जागा वाटपाबाबत अंतिम तोडगा काढण्यासाठी 2 दिवसांनी दिल्लीत पुन्हा बैठक. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव मोठा गौप्यस्फोट करणार. माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण सुरू आहे, कार्यकर्त्यांना भावनिक पत्र.
31 मार्च नंतर कांद्यावरील निर्यातबंदी उठणार, यानंतर कांद्याचे दर वाढू नयेत म्हणून सरकार आखणार योजना. ईडीने अजित पवारांना क्लीन चिट कशी दिली? रोहित पवार कुठलंही चुकीचं काम करूच शकत नाहीत, संजय राऊतांचा सरकारला सवाल. पंतप्रधान मुख्यमंत्र्यांपाठोपाठ उद्धव ठाकरे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात संवाद मेळाव्यातून मोर्चे बांधणी सुरू. आज मनसेचा 18वा वर्धापन दिन, राज ठाकरेंची तोफ नाशिकमध्ये धडाडणार. पंतप्रधान मोदी आज सेला बोगद्याचे करणार उद्घाटन, LACवर भारतीय सैन्याची क्षमता वाढवणार. युट्यूबरला मारहाण, एल्विश यादवला भोवली, गुन्हा दाखल, जीवे मारण्याची धमकी देतानाच व्हिडिओ व्हायरल. परदेशात नोकरीचे आमिष दाखवून रशिया युक्रेन युद्धक्षेत्रात पाठवणाऱ्या नेटवर्कचे धागेदोरे वसईत, सीबीआयचं पथक वसईत दाखल.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
देशावर कर्जाचा डोंगर उभा करतील आणि संन्यास घेतो म्हणून निघून जातील, प्रकाश आंबेडकरांचा PM मोदींवर घणाघात. धुळ्यामधील दिशा फलकावर छत्रपती संभाजीनगरचा उल्लेख नसल्याने शिवसेना शिंदे गट आक्रमक. फांदीवर बसलेल्यांनी आव्हानाची भाषा करू नये, नाहीतर रामराम म्हणण्याची वेळ येईल, नारायण राणेंचा रामदास कदमांना इशारा. लोकसभेसाठी काँग्रेसची पहिली यादी जाहीर, दक्षिणेचा गड राखण्यासाठी राहुल गांधी वायनाडमधून पुन्हा रिंगणात उतरणार. जाणीवपूर्वक हरणाऱ्या जागा आम्हाला देण्याचा महाविकास आघाडीचा डाव, वंचितची पत्रातून टीका.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा.
कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
पूर्वी महागाई डायन होती, आता डार्लिंग झाली. गॅस दरवाढीवरून काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांचा हल्लाबोल. वंचितला 5 ते 6 जागा सोडण्यासाठी पवार, ठाकरे आग्रही. काँग्रेस आणि राऊत मात्र 3च जागेवर ठाम. अमेरिकेच्या नॅशनल गार्डचे हेलिकॉप्टर टेक्सासमध्ये कोसळले, 3 जणांचा मृत्यू. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेत हातभट्टी दारू प्रकरणी एकूण 11 गुन्हे दाखल. पोलीस प्रशासनाचा गुटख्याबाबत कारवाईचा धडाका सुरू. पंढरपुरात 3 व्यापाऱ्यांवर कारवाई, 5.75 लाखांचा गुटखा जप्त.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.